आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम आज रविवार नऊ मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला मंत्री महोदय यांच्या संपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत ते नागरिकांची निवेदनं स्वीकारतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. रेशीमबाग मैदानामध्ये मनपाच्या समाज विकास विभागाद्वारे आयोजित महिला उद्योजिका मेळाव्याला दुपारी बुधवारी पाच मार्च रोजी सुरुवात झाली. या मेळाव्यामध्ये मनोरुग्णांनी सुतळीपासून तयार केलेली डोअरमॅट, कव्हर, झाडू, गजरे, तोरण, पायदान अशा अनेक वस्तू प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. रेशीमबाग मैदानातील महिला उद्योजिका मेळाव्यामध्ये सी त्रेसष्ट क्रमांकाच्या स्टॉलवर या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. साहित्य अकादमी पुरस्कार काल नवी दिल्लीत प्रदान करण्यात आले. ज्येष्ठ समीक्षक आणि लेखक डॉक्टर सुधीर रसाळ यांना त्यांच्या समीक्षात्मक ग्रंथ विंदांचे गद्यरूप यासाठी, तर कोकणी भाषेसाठी लेखक नाटककार मुकेश थळी यांना त्यांच्या रंगतरंग निबंधसंग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला. तेवीस प्रादेशिक भाषांमधील नामांकित साहित्यिकांच्या साहित्यकृतींना या सोहळ्यात गौरवण्यात आलं. नागपूरच्या मिहानस्थित विशेष आर्थिक क्षेत्र येथे आज पतंजली आयुर्वेद समूहातर्फे पतंजली मेगा फूड पार्कचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून सुमारे आठशे टन प्रतिदिवस संत्र्यावर प्रक्रिया होणार असून हा पतंजलीद्वारे स्थापित आशिया खंडातील सर्वात मोठा संत्रा प्रक्रिया प्रकल्प असल्याची माहिती पतंजली आयुर्वेदचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी दिली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून सुमारे दहा हजार रोजगार निर्मिती होण्याची देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. चॅम्पियन्स करंग करंडक क्रिकेट स्पर्धेत अजिंक्यपदाचा सामना आज भारत आणि न्यूझीलंड दरम्यान दुबई इथं दुपारी दोन वाजल्यापासून होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.